नमस्कार, मी सीमा आढे आणि आपण पाहताय लोकमत. आमदार nitesh rane यांच्या विरोधात पोलीस कुटुंबियांनी आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे. nitesh rane यांनी आपल्या भाषणादरम्यान पोलिसांविरोधात जी वादग्रस्त वक्तव्य केलेली होती त्या वक्तव्याच्या विरोधात आज पोलीस आयुक्तांना भेटून मुंबईमध्ये त्यांनी एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राच्या माध्यमातून nitesh rane यांच्यावरती कारवाई करा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. nitesh rane अकोल्यामध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या कार्यक्रमात म्हणाले होते की पोलीस माझं काहीही वाईट करू शकणार नाही किंवा माझं काही बिघडू शकणार नाही, माझ्या भाषणाचे ते व्हिडिओ काढतील आणि घरी जाऊन आपल्या बायकोला दाखवतील, मात्र माझं ते काहीही बिघडू शकणार नाही असं त्यांनी जाहीर सांगितलेलं होतं. फक्त एका भाषणादरम्यान नाही तर 1 ते 2 वेळा त्यांनी पोलिसांच्या विरोधामध्ये वादग्रस्त विधान केलेलं होतं. आता आपण या पोलीस कुटुंबियांची नक्की काय भूमिका आहे, काय त्यांनी मागणी केलेली आहे या पत्राच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. ताई, आज तुम्ही पत्र दिलेलं आहे, या पत्राच्या माध्यमातून काय मागणी केली आहे, nitesh rane यांच्या विरोधात नक्की काय कारवाई करण्यात येईल?
आम्ही सीपी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की पोलीस खात्याबद्दल जो हे nitesh rane नेहमी असं काहीतरी बरळत असतो, अपमानजनक बोलत असतो. पोलीस 24 तास रात्रंदिवस तुमच्यासाठी उभे असतात. nitesh rane पोलीस प्रोटेक्शनमध्येच बाहेर पडतो ना, पोलीस प्रोटेक्शन देऊन बाहेर पडून दाखवावं त्यांना. ते तू पोलिसांचं खर्चीकरण होईल असे अपमानजनक शब्द कसे वापरतात? बरं, पोलिसांना तर सांगतो की पोलीसवाले माझे काय करणार, आमचंच राज्य आहे. राज्य कोणाचं असतं? तू राजा आहेस का इथला? आमचं राज्य आहे म्हणजे काय?
जनतेनं निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहे
जनतेने तुम्हाला, आम्ही जनतेने निवडून दिले तुम्हाला म्हणून तुम्ही राज्य करताय. आमचं काय करणार आहेत? आमचं काय करणार म्हणजे पोलीस खातं तुमच्या दबावाखाली चालतं हे तुम्ही जाहीर सभेत सांगताय. परत दुसरी गोष्ट सांगतो, पोलीस खातं की पोलीसवाला माझं काय करणार आहे की तो व्हिडिओ काढणार आहे, घरी येऊन बायकोला दाखवणार. व्हिडिओ काढणं हे पोलिसांच्या ड्युटीचा एक भाग असतो, कारण त्यांना ते रेकॉर्डिंगला ठेवावं लागतं. एवढी साधी गोष्ट त्याला कळत नाही, मग काय बोलणार? आणि बायकोला कशाला दाखवेल तो? आणि बायको कुठे त्यांचे व्हिडिओ? तू काय कुठल्या पिक्चरचा हिरो आहेस का की तुझा व्हिडिओ आम्ही बघणार आहे?
आणि असं कोणतं जनतेच्या हितासाठी काम केलेलं आहे की आम्ही त्याचं वक्तव्य ऐकावं?
आणि असं कोणत्या हितासाठी मोठं काम केलं की तुझं आम्ही भाषण ऐकतो? आज तू काय जे बोललास ना बरं झालं, तेच आम्हाला 4-5 दिवसांनी कळालं. कारण आम्ही तुझे ती फालतू भाषणं बघतच नाही. कारण तू काय ते म्हणतात ना, तुझी उंची किती, तू बोलतोस किती, कोणाला टाईम आहे तुझं ऐकायला? पण तरी पण तू जेव्हा पोलिसांचं खर्चीकरण करतोयस, त्यांना अपमानजनक शब्द वापरतोयस, त्यांच्या कुटुंबियाबद्दल बोलतो, पत्नींचं नाव घ्यायचा काय संबंध होता तिथे? जरी पत्नींचं नाव घेऊन सांगतोस की त्यांच्या पत्नीला जाऊन तो व्हिडिओ दाखवणार, आम्ही तुझा व्हिडिओ नाही बघत बाबा. आणि पोलिसवाल्यांना एवढा वेळच नसतो. पोलीसवाल्यांना आत्ताच कमी ड्युटी झाली, आता एवढ्या वर्ष आम्ही बघतोय, आम्ही 35 वर्ष खात्यात झाली आमची, 35 वर्ष बघतोय, 5-5 10-10 7-7 वर्ष जर कैदी आणायला गेले तर घरात नवरे आम्ही बघितले नाहीत. तुमचे गणपती येऊ दे, शिमगा येऊ दे, दिवाळी असू दे, दसरा येऊ दे, ऊन पाऊस असू दे, पोलीसवाला रस्त्यावर काम करतो असतो तुमच्यासाठी. त्याचं कर्तव्य आहे, तो कोणावर उपकार करत नाही. त्याने त्याची ज्या वेळेला खाकी वर्दीची त्याचं कर्तव्य आहे, त्यांनी शपथ घेतली तर तो पार पडत असतो.
खाकी वर्दीचे कर्तव्य बजावतो.
पण तरी तुम्हाला कोणी अधिकार दिला नाही कुठल्याही. तुम्ही एक जबाबदार पदावर असताना तुम्ही पोलीस खात्याबद्दल अपमानजनक शब्द वापरायला तुम्हाला कोणी अधिकार दिला? कुठल्या आमदाराला असा अधिकार आहे पोलीसवाल्याला बोलायचा? एक तो तिकडे ह्याच्यातला आमदार कुठला, त्याने पुण्याचा, त्याचं काय नाव गं, त्याने ते पोलीसवाल्यांच्या थोबाडात मारलं होतं.
पुण्यामध्ये सुनील कांबळे
काय म्हणजे वर्दीचा तुम्ही जर लोकप्रतिनिधी जर वर्दीचा तुम्ही मान ठेवू शकत नाही, अपमान करताय, तर बंदोबस्त घेताच कशाला आमचा?
वर्दीमध्ये असताना
पोलिसांचा बंदोबस्त घेऊन तुम्ही आमदारांनी फिरून दाखवा.
हा कृष्णा.
आणि पोलिसांचा अपमान तुम्ही करता, पोलीस कुटुंबियांचा अपमान करता.
हो आहे.
आमची एकच इच्छा आहे, नितेश राणेने पोलीस खात्याची, पोलिसांच्या कुटुंबाची जाहीर माफी मागावी, नाही तर पोलीस प्रोटेक्शन काढून विदाऊट पोलिटिशियन विदाऊट प्रोटेक्शन बाहेर फिरून दाखवावं.
नक्कीच. काय नक्की आज तुम्ही पत्र दिलेलं आहे, भेट झाली का आयुक्तांची?
आणि
आज भेट नाही झाली, पण आम्हाला सोमवारची अपॉइंटमेंट सरांनी दिलेली आहे आणि त्यांच्याशी आम्ही बोलून सांगितलेलं आहे सविस्तर त्यांना.
सोमवारी भेटणार आहे.
जर याविषयी त्यांनी लवकरात लवकर काहीतरी कारवाई करण्यामध्ये येणार आहे त्यांच्याकडून, आम्हाला आश्वासन तसं मिळालेलं आहे, कारण ते पण कर्तव्याशी बांधलेले आहेत
गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांची तुम्ही भेट घेणार आहात का? कारण त्यांच्याच पक्षाचे हे आमदार आहेत.
हो.
लोक आहेत. आणि जनतेमधून निवडून जाऊन तुम्ही जनतेच्या विरोधातच बोलताय. जनतेचे रक्षक आहे. खाकी वर्दी आज आपल्या देशामध्ये एक महत्त्वाचा घटक आहे आणि ही वर्दी काही अशीच मिळालेली नाही आहे. त्या खाकी वर्दीतल्या प्रत्येक माणसाने कष्ट केले तेव्हा ती खाकी वर्दी त्यांच्या अंगावर चढलेली आहे. तुम्ही जेव्हा असं जनतेचे प्रतिनिधी असून लोकप्रतिनिधी जर असा अपमान करत असाल खाकी वर्दीचा, तर सामान्य जनतेकडे काय आम्ही बघणार त्या दृष्टीनं? आणि आम्ही कुटुंबीय कुणाकडे जाणार दात मागायला? कारण आम्हाला पण आमचे मुलं शाळेत पाठवायचे असतात, आमचं कुटुंब आहे, आमच्या घराचे स्लॅब कोसळत आहेत, पाण्याचे नळ व्यवस्थित नाही आहेत, आमचे नवरे ड्युटीवरती आहेत, देशाच्या संरक्षणासाठी ह्या नेते लोकांचं बंदोबस्तामध्ये बिझी आहेत आणि आम्हाला बायकांना सगळ्या जबाबदाऱ्या या कराव्या लागतात.
बोल ना. हॅलो. हॅलो. बोल ना, इकडे CP ऑफिसला आहे.
आणि काही कारण नसताना तुम्ही असे अपमानकारक शब्द का वापरता?
आलो, कुठे आहे तू? प्रेस क्लबला आहे.
एका
कुटुंबियाबद्दल अपमानित शब्द
प्रेस क्लबला.
महिलेबद्दल तुम्हाला आदर हवा आहे,
का बोलता?
प्रेस.
कारण ज्या आईच्या उदरातून तुम्ही बाहेर आलाय ती एक महिला आहे आणि त्या महिलेचा आदर करणं हे प्रत्येक पुरुषाचं कर्तव्य आहे.
हां, ये.
नक्कीच ताई, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आज त्यांची पोलीस आयुक्तांची त्यांनी भेट जरी त्यांची झालेली नसली, मात्र पत्राच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या मागण्या सांगितलेल्या आहेत. nitesh rane यांनी पोलिसांची जाहीर माफी मागावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे आणि जर त्यांनी माफी मागितली नाही तर पोलीस प्रोटेक्शनच्या शिवाय त्यांनी फिरून दाखवावं असं आव्हान सुद्धा पोलीस कुटुंबियांच्या वतीने देण्यात आलेलं आहे.
कुटुंबीय
सोमवारी आता ही भेट होणार आहे. नक्की कशा पद्धतीने आता त्यांची ही मागणी पूर्ण केली जाणार किंवा nitesh rane हे पोलिसांची माफी मागणार का जाहीरपणे, हे बघणं महत्त्वाचं असेल.
नाही मागितली तर पोलीस कुटुंबीय रस्त्यावर उतरणार आहे.
सीमा आढे, लोकमत डिजिटल, मुंबई.